लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाची आमची बैठक, नियोजनाची बैठक आताच पार पडली. त्यामध्ये मी माझी भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडलेली आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून काही बातम्या येत आहेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बघितलं, अमोल जावळे नाराज आहेत. मी माझी भूमिकामध्ये म्हटलेलं आहे की या म्हणजे माझे बाबा स्वर्गवासी हरिभाऊ जावळे ह्यांच्या का काम कामाच्या माध्यमातून किंबहुना मागच्या ह्या पक्षाच्या कामकाजाच्या माध्यमातून, पक्ष संघटनेच्या कामकाजाच्या माध्यमातून अनेक लोक, अनेक कार्यकर्ते, अनेक हितचिंतक जुळले गेलेत, ते अत्यंत प्रेम करतात. सहज ज्यावेळेला ही बातमी आली त्यावेळेला सहज सगळे भेटायला आलेत, परंतु कुठेही माझी त्यामध्ये नाराजी नव्हती. कारण मी माझे बाबा ज्यावेळेला स्वर्गवासी हरिभाऊ जावळे दोन हजार चौदामध्ये पायाला भिंगरी लावून फिरत होते, पक्षाने त्यांना आदेश दिला की तुम्ही थांबा, आता आपल्याला उमेदवार बदलवायचा आहे. त्यांनी पुढच्या क्षणाला ते थांबलेत आणि त्यांनी दिलेल्या प्रचाराचा उमेद दिलेल्या उमेदवाराचा प्रचार करायला त्यांनी सुरुवात केली. त्यांचे संस्कार, संघाचे संस्कार आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवर चालणारा मी एक भाजपाचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे आतासुद्धा भारतीय जनता पक्षाने ज्यांना उमेदवारी दिली आहे त्या उमेदवाराचा पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी आम्ही सर्व प्रचार करू आणि मागच्या वेळेपेक्षा जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही पुन्हा निवडून आणू, एवढं मी सगळ्यांना शब्द देतो. धन्यवाद.